Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उकडलेल्या अंड्याची भुर्जी. चला तर मग सुरुवात करू.
या ठिकाणी मी अंडी उकडायला ठेवलेली आहे. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेऊ आपण. तेल आपलं गरम झालं आहे. इथं तीन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतले, ते टाकून घेऊ. कांदा आपला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा आपला फ्राय झाला आहे चांगला. आता आपण यामध्ये टॅमॅटो घालून घेऊ. एक छोटा टॅमॅटो कट करून घेतला आहे मी, तो घातला आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊ, मिक्स करू. कांदा आणि टॅमॅटो आपला चांगला फ्राय झाला आहे. पाव चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये उकडलेली अंडी बारीक कट करून घेतलेली आहे, ती टाकून द्यायची, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेले, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत. तर यावर झाकण ठेवून आपण एक दोन मिनटं वाफ येऊन येऊ द्यायची कमी गॅसवर. एक दोन मिनटं झालेले, आपली उकडलेल्या अंड्याची भुर्जी तयार झालेली.
आता आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला सर्व करून घेऊ. आपली उकडलेल्या अंड्याची भुर्जी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.